हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर फ्रेंड्स, आता नवरात्र दसरा आलाच आहे, तर आपण स्वच्छतेला लागतोच. तर मी हे जे फ्लॉवर पॉट जे आहेत, हे जे फ्लॉवर आहेत ते स्वच्छ कसे करायचे ते या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही इथं बघू शकताय की हे जे फ्लॉवर्स आहेत ते खूपच म्हणजे त्यावरती धूळ जमा झालेली आहे, जाळा जमा झालेल्या आहेत. तर कधी कधी काय होतं म्हणजे सारखं सारखं जरी स्वच्छ करत गेलो तरी पण पटकन धूळ जमा होते. तर ती धूळ कशी साफ करायची ते सांगणार आहे. तर अगोदर आपल्याला काय करायचं आहे, पाण्यामध्ये बुडवण्याच्या आधी पण जर धूळ किंवा जाळ्या जर बसलेल्या असतील या फ्लॉवर्सवरती तर ते आधी झटकून घ्यायचे आहेत. तर यासाठी मी हे धुण्यासाठी वापरलेलं आहे पाणी आपलं नॉर्मल, थोडंसं कोमट असलं तरी चालतंय. त्याच्यामध्ये शॅम्पू मिक्स केला आहे आणि शॅम्पू आणि त्याबरोबर म्हणजे शॅम्पू किती लागतोय ते आपल्या अंदाजाने घ्यायचं आहे, एवढाच तेवढाच असं काही नाही आहे किंवा हाच शॅम्पू तोच शॅम्पू असंही काही नाही आहे. तर शॅम्पू आणि 2 चमचे खाण्याचा सोडा वापरलेला आहे. अगदी सोपी पद्धत आहे ही धुण्याची. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला लागेल तेवढं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला लागेल तेवढं शॅम्पू घ्यायचं आहे आणि 2 ते 1.5 चमचा खाण्याचा सोडा वापरला तरी चालेल. आणि हे जे मिश्रण आहे ते छानपैकी ढवळून घ्यायचं आहे आणि एक एक करून आपल्याला याच्यामध्ये जे आपले फ्लॉवर्स आहेत ते सगळे बुडवून ठेवायचे आहेत. एक तासभर, तास किंवा अर्धा पाऊण तास असं जरी बुडवून ठेवलं तरी चालतंय आपल्या वेळेनुसार, पण कमीत कमी अर्धा ते पाऊण तास ठेवायलाच पाहिजे, म्हणजे ह्याच्यावरची डीप क्लिनिंग होते. तर जे जास्त खराब झालेले आहेत ते मी आधी बुडवून घेते. ह्या पानांवरती वगैरे खूपच धूळ जमा झालेली होती. घर बंद असलं की कुठून कुठून धूळ येते काय माहिती, घर तर बंदच असतं, दरवाजा खिडक्या बंद असतात, पण धुळीला मात्र यायचं असते. तर लागेल तसं तुम्ही आणखीन पाणी पण वाढवू शकताय, पण आता मी जेवढं पाणी घेतलं आहे आणि जेवढं माझ्याकडे हे जे आहेत फ्लॉवर्स ते पूरक आहेत एकमेकांशी, म्हणून बस केले मी एवढंच. तर याच्यामध्ये ह्या पाण्यामध्ये मी हे सगळे फ्लॉवर्स एक पाऊण तास भिजत ठेवलेले होते आणि पाऊण तासानंतर पाहिल्यानंतर याच्यावरती जी धूळ बसलेली होती ती पूर्ण क्लीन झालेली होती. आणि जे थोडेसे मळकट झालेले आहेत त्याला असं थोडंसं रब केलं तरी चालतंय. अगदी हलक्या हाताने रब करायचं आहे, नाहीतर ते जे फ्लॉवर्सचे जे असते ते आपल्याला पण लागू शकते आणि ते पण खराब होऊ शकते. व्हिडिओमध्ये जरी फास्ट दाखवत असलं तरी ते फास्ट म्हणजे व्हिडिओ फास्ट केलेला आहे, एकदम सावकाश आणि हळुवारपणे साफ केलेला आहे. तर अशा पद्धतीनं एकदम छान डीप क्लिनिंग होते याची. तर जे घाण झालेले आहेत, जास्त मळकट आहेत, त्याला थोडंसं हलक्या हाताने रफ करून घ्यायचं आहे.
छानपैकी आपले फ्लॉवर्स धुवून तयार आहेत. आणि आता हे जे एक्स्ट्रा दुसरे होते तर ते बसत नव्हते म्हणून मी नंतर बुडवून ठेवले होते पाण्यामध्ये त्याच. तर हे जे आता फ्लॉवर्स आपण धुवून त्या ज्या पाण्यामध्ये आपण बुडवून ठेवलेले होते ते आता डायरेक्ट दुसऱ्या पाण्यामध्ये न बुडवता डायरेक्ट नळाखालीच आपण असे उलट्या दिशेने पकडायचे. म्हणजे काय होतं आहे, जे पानं वगैरे आहेत किंवा पाकळ्या, फुलांच्या ज्या पाकळ्या आहेत त्या गळत नाहीत आणि एकदम प्रेशरनं पाणी आल्यामुळं एकदम छान असं क्लीन होते. तर एकदम सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो. तर एक एक करून मी सगळं असं क्लीन करून घेतलेलं आहे आणि कडक उन्हामध्ये वाळवून पण घेतलेलं आहे. तर बघू शकताय किती छान असं आपले हे जे फ्लॉवर पॉट आहेत ते दिसत आहेत. बघितलं का, खूपच सुंदर असं क्लीन झालेलं आहे, एकदम शुभ्र फुलं दिसत आहेत. तर तुम्ही पण ही पद्धत वापरू शकताय. तर ही पद्धत तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.